स्त्री आणि मातृत्व यांचा खूप जवळचा संबंध आहे. मात्र प्रत्येक स्त्रीला या सुखाचा लाभ घेता येईलच असं नाहीये. अनेक कारणांमुळे स्त्रीला मातृत्वाचं सुख उपभोगता येत नाही. मात्र विज्ञानामुळे आता हे शक्य झालंय. देवी नावाची एक प्रसिद्ध गायिका ही सिंगल मदर झाली आहे. गेल्या मंगळवारी ऋषिकेश येथील एम्समध्ये अविवाहित असताना आधुनिक वैद्यकीय उपचारांद्वारे या गायिकेनं एका गोंडस मुलाला जन्म दिलाय. आई आणि मूल दोघेही निरोगी आहेत. नातेवाईकांच्या मते देवीनं जर्मनीतील एका बँकेतून शुक्राणू दान घेऊन गर्भधारणा केली आहे. जन्मानंतर काही तासांनी देवीने सोशल मीडियावरती तिच्या नवजात बाळासोबतचा एक खास फोटो शेअर केला आणि लिहिलं की हे माझं बाळ आहे. देवीने 7 वर्षांपूर्वी आई होण्यासाठी प्रयत्न केले, पण तिला यश नाही मिळालं. मात्र यावेळी तिला यश मिळालं असं तिच्या वडिलांचं म्हणणं आहे. नमस्कार, मी अक्षता पवार. तर जाणून घेऊयात देवीबद्दल. देवी ही एक प्रसिद्ध भोजपुरी गायिका आहे. सूरची मल्लिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवीचा जन्म बिहारच्या छपरा जिल्ह्यात झाला. तिने तिचे प्राथमिक शिक्षण आणि संगीत प्रशिक्षण तिथेच पूर्ण केलं. तिने कुए का ठंडा पाणी, परदेसिया, पिया बंसिया बजाय आधी रातिया यांसारख्या भोजपुरी लोकगीतांनी लोकप्रियता तिने मिळवली. मैथिली आणि मगहीमध्ये देखील तिने गाणी गायली आहेत. तर IVF विषयी काही महत्त्वाची तथ्य आणि कायदेविषयक माहिती जाणून घेऊयात. ART कायद्यानुसार 21 वर्षांवरील भारतीय महिलांना IVF घेता येतो. तर डोनर स्पर्म वापर अनिवार्य असतो आणि क्लिनिकमध्ये मानसिक समुपदेशन आणि वैद्यकीय तपासणी देखील होते. सुप्रीम कोर्टाच्या 2015च्या निर्णयानुसार जन्म प्रमाणपत्रात एकल मातांना म्हणजेच सिंगल मदरना वडिलांचे नाव नको असल्यास ते नोंद न करण्याची मुभा देखील देण्यात आली. दिल्ली IVF सारख्या केंद्रांनी गेल्या 29 वर्षांमध्ये अनेक सिंगल मातांना मदत केली आहे, ज्यात एम्ब्रियो ॲडॉप्शनसह IVF द्वारे मूल जन्माला घातलं गेलं. महत्त्वाचे म्हणजे IVF द्वारे मातृत्वाची यशस्वीता ही 40 ते 50% इतकी आहे. मात्र IVF हे प्रत्येकाच्या खिशाला परवडण्यासारखं देखील नाहीये. IVFचा भारतात येणारा खर्च हा साधारणतः 1,35,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत आहे. त्यामुळे IVFचा खर्च ज्यांना परवडतो तेच या मार्गाचा अवलंब करताना आपल्याला पाहायला मिळतं. देवी ही IVF द्वारे आई बनलेली पहिली सिंगल मदर नाहीये, तर या आधी देखील भारतामध्ये IVF तंत्रज्ञानाद्वारे सिंगल मदर होण्याची अनेक उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतील. 2021च्या ART कायद्यानं सिंगल महिलांना म्हणजेच विवाहित नसलेल्या किंवा विधवांसह IVF उपचार घेण्याची कायदेशीर परवानगी दिली आहे.
तर ज्यामुळे हे प्रमाण वाढलं आहे. सिंगल महिलांसाठी सामान्यतः डोनर हा स्पर्मचा वापर केला जातो आणि IVF सेंटरमध्ये जसे की दिल्ली IVF, India IVF अशा केसेसची यशस्वी उदाहरणं आपण पाहू शकतो. चंदीगडमधील महिला पत्रकार ज्यांनी 1997 मध्ये युनायटेड किंगडम्समध्ये IVF द्वारे मुलाला जन्म दिला. भारतात तेव्हा सिंगल मदर होणं हे कठीणच होतं, म्हणून त्या परदेशात गेल्या. अनिंदिता सरबधिकारी एक फिल्म मेकर आणि थिएटर कलाकार आहेत, ज्यांनी 2013 मध्ये IVF द्वारे डोनर स्पर्मचा वापर करून मुलाला जन्म घातला. त्या भारतातील पहिल्या जाहीर सिंगल मदरपैकी एक होत्या आणि त्यांनी ही माहिती माध्यमांशी शेअर देखील केली. रेखाबा सरवैया या गुजरातमधील जुनागड येथील कवयित्री आणि प्रशासकीय अधिकारी आहेत, ज्यांनी 2011 मध्ये IVF आणि डोनर स्पर्मद्वारे एका मुलाला जन्म दिला. तर रेखाबा यांचं आई होणं हे समाजाला फारसं रुचलं नव्हतं. IVF तंत्रज्ञान ही महिलांना दिलेली एक मोठी देण आहे. आता लग्न न करता आई होणं या तंत्राने सोपं झालंय. तरी भारतात विवाह हा एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. शिवाय सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी विवाह संस्था महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे सिंगल मदर ही संकल्पना भारतासारख्या देशात कितपत रुजेल हे सांगणे काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.